कोल्हे विरुद्ध काळे या संघर्षाची किनार लाभलेला मतदारसंघ म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोडतो. पण आता झालं असं की इतकी वर्ष एकमेकांच्या विरोधात असणारे कोल्हे आणि काळे महायुतीत एकत्र आलेत. लोकसभेत जरी काही हेवेदावे न करता हे एकत्र असले तरी विधानसभेला मात्र हे एकत्र राहणं थोडंसं कठीण वाटतंय. कोणा एकाला जर उमेदवारी मिळाली तर दुसरा काय करणार? एकमेकांना ते मदत करतील का? आणि जर केली नाही तर मग बंड करतील का? अपक्ष लढतील की मग आघाडीची वाट पकडतील? कसं असणार आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचं गणित, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, tod Marathi च्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. सहकाराची पंढरी समजल्या जाणाऱ्या कोपरगावात शंकरराव कोल्हे व शंकरराव काळे यांनी सहकारातून मतदारसंघाची बांधणी करत राजकारणात आपला जम बसवला. त्यातही एकाच पक्षात असूनही अनेकदा कोल्हे, काळे, विखे-पाटील या सगळ्यांमध्ये राजकीय विस्तवाची धग कायम मतदारसंघाला पाहायला मिळाली. या दोघांच्या भांडणात मात्र तिसऱ्याचा लाभ कधी झालाच नाही, कारण दोघांनीही तिसरं नेतृत्व या मतदारसंघात उभं होऊच दिलं नाही. आता या दोन्ही परिवारांचा सत्ता संघर्ष सांगायचा झाला तर काळे आणि कोल्हे यांनी संजीवनी आणि कोळपेवाडी या सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली आणि मग नेमकं तालुक्यावर कुणाचं वर्चस्व यातूनच या सत्ता संघर्षाला सुरुवात झाली. शंकरराव कोल्हे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते. अगदी राष्ट्रवादी स्थापन झाल्यापासून ते पवारांसोबत होते. इतक्या वर्षाच्या काळात त्यांना तीनदा मंत्रिपद मिळालं. सन एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पारनेर विधानसभा मतदारसंघातून ते दोन वेळा महाराष्ट्र विधानसभेत निवडून गेले. याच काळात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शिक्षण व सहकार खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केले. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते कोपरगाव मतदारसंघातून विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव ला कोल्हे यांनी या मतदारसंघावर विजय मिळवला होता आणि तेव्हा काळे यांना मिळालेल्या मताधिक्यावर ते तिसऱ्या क्रमांकावर होते. दोन हजार चार ला देखील काळे या मतदारसंघाचे आमदार राहिले होते. दोन हजार नऊच्या लढाईत देखील शिवसेनेकडून अशोकराव काळे तर राष्ट्रवादीकडून शंकरराव कोल्हे हे निवडणुकीच्या मैदानात होते. मात्र दोन हजार नऊ ला अशोकराव काळे यांनी आमदारकी पटकावली. दोन हजार चौदा मध्ये अशोकराव काळेंनी निवृत्ती घेत त्यांचे पुत्र आशुतोष काळे यांना उमेदवार म्हणून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि इकडे शंकरराव कोल्हे यांनी मुलाऐवजी त्यांच्या सूनबाई स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपच्या तिकिटावर सौ कोल्हे यांनी निवडणूक लढवली. कोल्हे आणि काळेंच्या या लढाईत स्नेहलता कोल्हे वीस हजारांच्या मताधिक्याने विजयी झाल्या. दोन हजार एकोणीस ला देखील कोपरगावमध्ये पुन्हा कोल्हे विरुद्ध आशुतोष काळे अशीच लढत झाली. यावेळी भाजपकडून पुन्हा स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली तर राष्ट्रवादी काँग्रेस युतीमध्ये आशुतोष काळे यांना उमेदवारी देण्यात आली. दोन हजार एकोणीसच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत अगदी आठशे पेक्षा जास्त मताधिक्यांनी आशुतोष काळे हे निवडून आले. त्यावेळच्या मतांची आकडेवारी पाहिली तर काळे यांना सत्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली तर स्नेहलता कोल्हे यांना शहाऐंशी हजार सातशे चव्वेचाळीस. त्यामुळे या मताधिक्यामध्ये जास्त फरक दिसून आला नाही. याच कारणामुळे दोन हजार चोवीस ला देखील पुन्हा अशीच लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण झालंय असं की कोल्हे भाजपात आहेत आणि काळेंनी राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर अजित पवारांना साथ दिल्यानं ते देखील महायुतीत आलेत आणि आता महायुतीच्या नियमानुसार काळेंनाच उमेदवारी दिली आहे. त्यामुळे युतीत एकत्र असले तरी परंपरागत लढत थांबणार नाही अशी चिन्ह दिसतात आणि म्हणूनच कोल्हे हे पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी शक्यता आहे. यंदा विवेक कोल्हेंचं नाव काळेंच्या विरोधात लढण्यासाठी घेतलं जात आहे. विवेक कोल्हे म्हणजे कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे व बिपिन कोल्हे यांचे चिरंजीव. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे ते नातू आहेत. ते देखील महायुतीत आहेत, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते शरद पवारांची तुतारी हाती घेतील अशी शक्यता आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विखे पाटलांचे मेहुणे राजेश परजणे यांनी पंधरा हजार मतं घेतली होती. यामुळेच कोल्हेंपासून आमदारकी दूर गेली होती आणि याच पराभव कोल्हेंच्या मनात आहे आणि म्हणूनच विवेक कोल्हे यांनी गेल्या वर्षी भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताब्यात असलेला गणेश सहकारी साखर कारखाना हा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना सोबत घेऊन ताब्यात घेतलाय. शिवाय नुकताच झालेल्या शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत देखील कोल्हे चांगले चर्चेत आले होते, कारण नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष लढत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला उमेदवार किशोर दराडे यांना टक्कर देऊन कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यामुळे कोल्हेंनी पक्षविरोधी भूमिका घेतली हे पाहायला मिळाले. त्यामुळे काळे आणि कोल्हे संघर्ष कायम ठेवण्यासाठी कोल्हे तुतारी फुंकतील अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे यंदा आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे अशी लढत झाल्यास कोण असेल कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार, काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून tod Marathila सबस्क्राईब करा.